चायला रोज पाणी घालतोय पण पप्पा काय वाढा ना, जाऊ दे, आपल्या तर काय करायचं. केळं बघते तिकडे. का पांडवांना झोपले का? आयला तुमचं बरं आहे भाऊ, दूध प्यायचं सकाळ सकाळ आणि झोपायचं, ताणून द्यायची. डॉली, अ डॉली, डॉली, पांडवांना काय चाललंय? बरं आहे का? हा, तुमचं लक्ष नाही आमच्याकडं. आयला आम्ही एवढा जीव लावा तुम्हाला, दूध पाजाव, सकाळ सकाळ धारी काढावं, धारी काढले तुम्हाला मिरचं दूध पाहिजे आम्ही तुम्हाला. होय ओ पांडवांना, गरीबाकडे लक्ष द्यावं जरा. बर अयो काय सावधूक काय बाबा गाड्या? अरे त्या दिवशी गाड्या ऑनलाईन मागितलं होतं, घेतलं ना काय बघ ना, केवढे जास्त बरे गाड्या पाय. तुला टाइमच काय आहे, तुला काय कळत नाही, काय वळत नाही. बघ किती वाजले आता, 12 वाजले. 12 वाजले, चुपकुल्या. मी काय म्हणतो लक्ष दे ना, काय लग्न बिग्न करायची इच्छा आहे की नाही काही? हा, पोरगी बिरगी काही? हा नाही बाबा, नको आताच नको कमून. अरे इथं पोरांना पोरी भेटा ना, आणि तुपलं चाललंय झोपायचं सोंग चाललंय नुसतं. हं? मारू कसं तुला मारू? बर डॉली, पांडवांना सांग ना जरा.
काय किरण, काय गोळ्या बिळ्या संपल्या काय तुझ्या?
हो
काय करतोय तुझं? कुठं गप्पा मारतोय?
घोड्या नाही संपल्या ते आपले पांडव नाही तर ही डॉली आहे.
वा रे पट्ट्या,
अरे पाहुणे ना सेकंड करावं, काय चहा पाणी विचारावं, काय नुसतंच बघत तू नाही का, चुकीचं आहे ना बघ नाही असं.
करता का शेती का बघू
मग
अरे अरे अरे
आहे का तुमच्याकडे असे कुत्रे?
नाही बा, आपल्याकडे नाही काय असं.
अरे तुम्हाला प्राण्याची आवड नाही वाटते?
जास्त नाही काही, तुझ्यासारखी नाही बाबा, लांब घे त्याला.
अरे आमचं ते तसं कुत्रे आहे, ते कुत्रं नाही म्हणजे आमच्या पांडवांना म्हणायचे, पांडवांना पांडवांना ते बरोबर वास घेतात, त्यांना कळतं पांडू.
पांडू, पांडू अण्णा.
हा अण्णा म्हणजे ते बरोबर.
काय रे अन्या?
हा बघा चोर आहे का भामटा आहे का लगेच बघ आहे का भामटे नजरे बघ.
आणि हे कोण आहे?
डॉली डॉली डॉली, हा डॉली.
ती डॉली का? म्हणजे ती स्त्री पात्र आहे वाटतं, स्त्री पात्र आहे वाटतं ते.
हा हा शी पा कोणतं शी पात्र नाही.
बघू. हा हा, स्त्री पात्र म्हणजे हा फिमेल डॉग.
हा हा फिमेल डॉग आहे ते.
आणि हे मेल डॉग का?
हा मेल डॉग.
अच्छा, बरं आहे, चांगलं. आणि हे काय बांधले घुंगर त्याला?
घोंगर
फडावर नाचेल नाही तो काय त्याला?
पडाव नाचल नाही ते लोकल नाचत ते.
हा का?
हो मग
तूच लय नाचतो त्याच्यासमोर. हा
शेतकरी माणूस आहे, शेतकरी माणसाला लळा असतो. तुमचं काय, तुम्ही आले सिटीतून, तुमचं काय ईदभर छातीचे आणि फुटभर पॅन्टीचे, मग काय
नाही, हाय हाय हाय. आमचं काय बाबा, नाही आता गावाकडे आल्यावर आज फुल घातली म्हटलं कशाला इथं उगाच नाही का.
नाही आहे असं होय. बरोबर. अरे पाहुण्याला विचारावं, पाहुण्याला काय लाज बीज वाटत नाही काय? शेखांड करावं काय करावं? हा अरे नाही ते त्याला सांगत होतो पाहुणा लय भारी शहरातून आलाय नाही का असं.
काय लाजीचं काय? हा हा,
हा हा असं, असं.
पाहुण्या लाज नाही म्हणला का?
नाही लाज नाही म्हणजे त्याला काय तू लाज तू पाहुण्याला नाही का असं पाहुण्याला बघून.
अच्छा तो लाजतोय हो असं म्हणलं सर.
हा पाहुण्या डॉली पाहुण्याला काही घ्यावं का काही? ए पाहुण्याकडे बघावं जरा काही इकडे पाहुण्याकडे बघ ना तोंडाकडे पाहुण्याच्या नको का तुला तर काय हो
नको नको बघू बाई तिथं. हे कसला हात तोंड उघडतंय नक्की कुत्राच आहे ना का वाघाच आहे ते?
त्याला दूध वाघायचं नाही कुत्र्याची ते, पण तुम्ही त्याला दूध बीध आणायचं काय बिस्किट आणायचे मग.
आता आम्हाला काय माहित तुमच्या असली नखरे असतील.
जाऊ दे रे, जाऊ दे, न काळजी करू. आपण आपण गेलो जाऊ आणू आणू हा? आपण दुकानात जाऊन आणू मग. हं? कोणतं खायचा? किसमी चॉकलेट खायचं? आमच्याला किसमी चॉकलेट आवडतं.
किसमी
हा मग
आईला याच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतो.
अगं उरकले का तुझे काम?
आले, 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 आले.
हा झाले.
हा वय.
का ग?
काय नाही अगं, सहज आले होते. तुझ्या कुत्र्यांची तर लय मजा चालली ग.
आणि मग उगाच तब्येतीत का कुत्र्यांच्या?
मग है ना, तेच की एकले गोलू मोटुळे आणि एकले लुकडे ग, एकालाच खाऊ घालते काय?
अगं दोघांना बरोबरच खाऊ घालते, पार खारी खोबरं खाऊ घालते त्यांना. पण कशाच काय, एक मरकुड ती मरकुडच, एक झालंय बघ किसलं घबरून.
हा हा तेच की तब्येत लईच डाऊन झाली त्या ह्याची.
आता जाऊ दे, एखाद्याच अंग काठीच तशी असती ना एका.
ते हायच अंगी लागत नसन त्याच्या.
हा
त्याच्यामुळेच असं होतंय.
अगं काय करावं या कुत्र्यांना, बघ ना, एक असं नुसतं गोल मोटल होत चाललंय आणि एकाला काय काही खाऊ घाल, काही बी खाऊ घाल, ती तसं म्हणजे तसंच राहील असे.
अगं,
एकाचे नुसते केसच वाढत चालले, तर एक हाय जरा चांगलं बऱ्यापैकी.
दिसतच की ते.
दोन्ही कुत्र्यांना मी सामानच ठेवलंय. अंडे खाऊ घाल, दूध खाऊ घाल त्यांना, काजू बदाम, एवढं माणसाला खाऊ घालीत नाही कुणी.
तेवढं तू कुत्र्यांना खाऊ घालती वय?
मग जीवच तेवढा माझा कुत्र्यांवर.
बाई ग बाई,
आता दोन्ही कुत्र्यांना सांभाळायचं म्हणल्यावर काही सोपं आहे काय ते?
बरोबर आहे. आणि चांगलेत बर का तुझे कुत्रे, हायटनी बेटनी सगळे चांगलेत बर का. आता मोठ्या झाल्यावर कळतीनच अजून.
दष्टपुष्ट आहे एकाची बघ ढेरी कसली सुटत चालली,
हा बघ की. <laughs> चांगलंच आहे.
नुसतंच गोल मोठं लय त्यो.
<laughs> आणि दुसऱ्याचे तर नुसते केसच वाढत चाललेत.
बघ की, आणि ह्या कुत्र्यांचं काय सांगू आता, ही माझे पाळलेत म्हणजे आता कसे आहेत म्हणून आपले सांभाळायचे असं चाललंय त्यांना.
<laughs> हा मग काय तर.
पण हाय म्हणून सांभाळायचे म्हणून मी काय केलंय त्यांना, खारी खोबरं एवढं जिनस कोण खाऊ घालतं तू सांग.
<laughs> बरोबर आहे. जेवढं तू पण खात नसेल तेवढं त्यांना खाऊ घालत असेल तू.
3 टायमाच्या गरम गरम भाकरी त्यांना.
बाई ग.
चांगले लाड चालले तुमचे.
आता बघ की,
चांगली लाट नाही आपल्या
बघ बघ किती जीव
काजू काय
कुत्र्याला
लावते
बदाम काय.
काजू बदाम आहेत, काजू त्यांचे काजू बदाम खाऊ घालतो आपण असे.
दोघ जण कुत्रे एकामेकाला.
बघ की.
हा.
चांगले आहेत हा? तब्येतीने बिबितीने मस्त भारी दिसते कुत्रे.
हा बघ की बिस्किटन बिस्किटन लय त्यांना सकाळचा नाश्ता, संध्याकाळचं जेवण, दुपारचं जेवण, एक एक तारा आहे. दूध भाकर चुरून ती पण.
बाई ग.
का हो वहिनी, कशात तुम्ही?
बघ गोल मोटल कुत्ता.
हा चांगलंच आहे ना.
कशाला मला कुत्र म्हणताय?
आ
धष्टपुष्ट जाडू जाडू काय काय म्हणताय?
कुणाला म्हणजे माझ्या कुत्र्याला म्हणते ते कुत्रे नाही तर.
लाज वाटते का तुम्हाला खोटं बोलायला?
आणि त्या दुसऱ्या कुत्र्याचे तर लयच केस मोठे मोठे झालेत ना.
बघा तुम्हाला पण म्हणतायत कुत्र्याचे केस मोठे झाले. बघा आता काय खरे. अहो लाज वाटायला पाहिजे वहिनी तुम्हाला.
काय का
आम्हाला काय लाज वाटायला पाहिजे? माझ्या कुत्र्यांना मी चांगलं बोलते की.
हम्म.
बघा
तू मला कुत्र म्हणती का त्याला कुत्र म्हणती? हा आयला चांगलं म्हणता म्हणता तू आम्हाला कुत्रे जमा केलं तू.
त्या कुत्र्याला तुम्ही काय तुम्हाला कुत्र समजता वय? अय्यो मी तर म्हणलं माझा नवरा आहे.
बर ते जाऊ द्या, ते जाऊ द्या, हे तर ठीक आहे. ह्यो तुमचा नवरा, ह्याला कुत्रा म्हणा नका, पण माझा काय संबंध?
आपण तुम्हाला कोण कुत्रा म्हणलंय?
हा
तुम्ही कुत्रा समजता काय स्वतःला?
हा आम्हाला कळतं तुम्ही मला कुत्रा म्हटलं ते.
बरं ऐक,
अरे रे रे,
हा
तू आली, तुमच्या दोघांच्या गप्पा चालू झाल्या.
हा
हा गप्पा चालू झाल्या, मग आमच्याकडे इशारे करता करता इशारे करता करता हे कुत्र्याला जास्त काजू बदाम खाऊ घालतं, याचे केस वाढले, केस तर माहीच वाढले, पण त्याचे कुठं सर?
याचे केस वाढल्यासारखे वाटते तरी का तुम्हाला?
हा
हा वाटते?
किती मोठे वाढले पाहिले केस?
आता दाढी वाढली थोडीशी.
अ,
आपण माझ्या
केस केसच असते तर.
हा हा
कुत्र्याचे बघा ना केस वाढले. आता तुम्हाला तर माहिती ना हो किती तुम्ही.
अहो तुला तुला माहितीये का कुत्र्याचे केस एवढे एवढेशे, माझे केस एवढाले.
आओ
चांगलं ते गबू गबू दिसतंय ना म्हणून बोललं की
हा ते माझ्याकडे बघूनच म्हणलात तुम्ही.
हा
हा
गबू गबू दिसतंय हे पाहिलं का?
तुमच्याकडे बघून कशाला मग
नाटक नाट
प्रॉपर्टी आहे.
तुम्ही स्वतःला कुत्र समजताय का?
तुम्ही म्हणताय ना, आम्ही नाही समजत आम्हाला, तुम्हीच म्हणताय.
मग तुम्ही लागून घेताय स्वतःला.
अशी मैत्रीण होती
बिनलाजी.
आओ पण आम्ही
बिनलाजी,
हा
बिनाजी
ती लाजच नाहीये, बिनलाजी म्हणजे लाजच नाही तिला.
हा
अगं बाई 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 काय बोलताय मला बघ.
बघा बघा कसलं तोर आहे त्यांचा.
तुमच्या दोघांच्या तोंडाला कुलप लावा उलशेक
बघ कुल्पा, तू कोण आहे बाई?
बायको.
मग तिला तिचा काय संबंध, मला काय म्हणायचा?
अहो मी तुम्हाला बोललेच नाही हो, मी त्या कुत्र्याला बोलत होते, त्या केसुळ्या कुत्र्याला.
आपण तू मग एवढी कुत्र्याला बोलत होती तर मग मला सांग, माझ्याकडे इशारा करू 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 हेंबलं तुंबलं तेंबलं करू तुंबलं असं कम बोलत होती?
अहो मी तुम्हाला इशारे करत इशारे करत नव्हते बोलत, मी त्या कुत्र्याला बोलत होते.
हा
केस इथं माये वाढलेत, तुपले वाढलेत, माये वाढलेत, त्याचे वाढलेत का केस?
अहो पण तुम्ही सगळं स्वतःलाच काय हे करून घेताय?
अहो तुम्ही आमच्याकडे बघूनच म्हणत होते, आम्हाला कळतं ना, आम्ही काय येडेत का? का आम्ही एवढे एवढे पिल्ले शाळेत जाणार आहे?
मला
बरं बाई हाय तुम्ही कुत्रे बस.
घ्या बघ,
मग काय तर.
या
अशी मैत्रीण असण्यापेक्षा तू तिकडे माहेर गेली बरी.
आओ बर जाऊ दे बाई, तू जा.
ए बाई अगं खुशे, तुला कांदे लावायला बोलवायला आले होते, पण जाऊन दे आता, गेले ते कांदे. आता सांभाळा तुझ्या कुत्र्यांनाच.
आम्ही कुत्रे? हा तू भिंतीवरची पाल आहेस पाल, झाडावरची सरडी कुठली आली मोठी शहाणी मला सांगायला.
मला सांग, अशी मैत्रीण सांभाळते का तू?
आओ मैत्रीण म्हणजे आता ती आलती कांदे लावाय बोलवाय आणि आम्ही खरेच कुत्र्यांची तुलना करीत होतो हो.
अरे
तुम्ही डुप्लिकेट कुत्री येऊन मध्येच काहीतरी घोटाळा केला.
हा, आम्ही नाही डुप्लिकेट कुत्रे.
अरे तुला कळलं पाहिजे ना, आम्ही काय कुत्रे आहे का?
अहो, म्हणजे भाऊजी तुम्ही ओरिजिनल कुत्रा आहे होय. आयो म्हणता आजच माहित झालं.
बघ बघ बघ,
तुला कळतं का नवरीला कुत्रे म्हणतात का? आणि तिथं ऐकून.
आयो अहो, हेच म्हणते तर, आम्ही ओरिजिनल कुत्रे.
आम्ही कुत्रे, तुम्ही पाल आहेत, पाल मग पाल, साप सरपटणारा सापासारखेच आहेत तुम्ही.
अहो असू द्या ना, तसं नसतं ते.
वा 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 वा.
नवरा उशाखालचा साप असतो, बायको नसते.
कोणाच्या उशा घालता? माहेराला जायचंय वाटतं, दिवस आले वाटतं माहेराला जायचे. हा
हे, नाही नाही, ते आपलं असंच म्हणून गेले ते आपले कुत्रे.
बर बर बर. तू ते कुत्रे राहू दे, तू घरी चल, घरात चल पहिले. तू पट,
ए बाबा सांभाळ तुझ्या सापासारख्या बाईक. तुम्हाला साप नाही म्हणलं, सापासारखं म्हणलं. जा घरात.
तू तुपल्या घरी जा, जा लवकर.
गोलू मोलू
माझ्या बायकाला लावून येतो.
मी तुला फटकी ना आता ह्यांच्यावरच.
फटकाच काय सामान?
असली असली कुत्रा.
अरे अरे
बाईक आहे का भूत रे तुझे?
मित्र असलं बायको असली चायला इज्जतच नाही मला. पांड्या होय सारखी इज्जत झाली माझी. जाऊ आपण आता, जाऊ निघून जाऊ आपण आता. बायको इज्जत द्याय ना, मित्र इज्जत द्याय ना, मित्राची बायको इज्जत द्याय ना, हे सगळं झालंय तोयमुळं. तुला सोडून येऊ काय? जाऊ दे, चल, तुला येतो सोडून.
तुझे डॉले घेऊन जाऊ का? ए.